नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज बनवली आहे मी मस्त अशी पनीरची मसाला पनीर. तर बघू शकता एक नंबर असं मसाला पनीर झालं होतं. तर त्यासाठी मी आपल्याला सुरुवातीला आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका म्हणजे तव्यावर थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरा, धने आणि थोडेसे शेंगदाणे, खोबरं हे थोडंसं आणि थोडीशी जायपत्री आहे ती मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि हा आता आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे. अजून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे, कारण की आपण ग्रेव्हीची भाजी करणार आहोत. तर ग्रेव्ही ही घट्ट येण्यासाठी आणि छान मस्त म्हणजे एकदम मसालेदार लागण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये मी दोन मोठे कांदे, एक टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या म्हणजे कापून याच्यामध्ये याच मसाल्यामध्ये आपल्याला हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने कोणतीही मसाल्याची भाजी करा, ही ग्रेव्ही जर तुम्ही बनवून टाकाल ना तर खूप सुंदर भाजी होते मसाल्याची. तर मी आता आज मसाला पनीर बनवणार आहे, तर म्हटलं या पद्धतीने ग्रेव्ही करूया. तर बघू शकता आता आपले हे छान मसाले भाजून होत आहे. तर अंदाजे पाच ते दहा मिनटं मस्त कांदे असे छान तांबूस असे होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे चटणी. तर बघू शकता आपले खोबरं, कांदा, शेंगदाणे सगळंच छान खरपूस भाजून झालं आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गार झालं की मिक्सरवर छान लावून घ्यायचं आहे याची बारीक अशी पेस्ट करून. तर बघू शकता मी मिक्सरवर लावून घेतलेलं आहे आणि छान अशी मस्त अशी पेस्ट तयार आहे आपली. आता आपल्याला डायरेक्ट मस्त म्हणजे मसालाच करून तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पनीर घ्यायचं आहे आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये पनीर कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी पनीर कट करून घेत आहे आणि छान थोडेसे मोठ्याच तुकडे म्हणजे कापून घ्यायचे आहे पनीरचे, कारण की आपल्याला पनीर तळायला पण थोडंसं सोपं होऊन जातं. तर बघू शकता आता आपले पनीर कट करून झाले आहे आणि आता मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्या कढईमध्ये आपल्याला हे पनीरचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहे छान तांबूस होईपर्यंत. तर आता हे पनीरचे तुकडे मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच पनीर म्हणजे फ्राय न करता पण भाजीमध्ये घालू शकता, पण फ्राय केलेलं पनीर चवीला खूप छान लागत असते आणि भाजी पण छान टेस्टी होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने भाजी. तर बघू शकता आता आपले सगळे पनीर मी फ्राय करून घेतलेलं आहे. अंदाजे एक ते दीड पाव पनीर होता. बघू शकता आपलं पनीर छान मस्त असं तांबूस रंगाचं फ्राय करून झालेलं आहे. आणि आता जे याचं जे उरलेलं तेल होतं त्याच तेलामध्ये आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे. तर याच्यामध्ये मी तेजपान घातलेलं आहे. तेल आधीच ऑलरेडी गरम होतं त्याच्यामुळे तेजपान घालून घेतला मी. आणि तेजपान छान तडतडला की त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे थोडंसं. हिंगाने भाजी छान चविष्ट होते. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं जिरा आणि मोहरी घालून घ्यायची आणि तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं मसाल्याचं, जे तव्यावर भाजलेलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे छान आपल्याला वाटण एकजीव करून घ्यायचं आहे मस्त मसाले याच्यामध्ये तेलामध्ये आणि चांगलं शिजू द्यायचं आहे अंदाजे पाच मिनटं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट घालून घेतलेलं आहे. अंदाजे एक ते दीड चम्मच मी अद्रक लसूणचं पेस्ट घातलेलं आहे आणि ते पण याच्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण म्हणजे जो जो ग्रेव्ही मस ग्रेव्हीसाठी मसाला के तयार केला होता तो आणि अद्रक लसूणचा पेस्ट आपल्याला दहा मिनटं छान शिजू द्यायचा आहे. तर बघू शकता आपले मसाले छान शिजले आहे आणि याच्यामध्ये आपल्याला छान कस्तुरी मेथी मस्त अशी हातावर रगडून टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिरा पावडर घालून घ्यायचा आहे. जिरा पावडर घालून घेतल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असा आपला मसाला खरपूस असा भाजून झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर मी हे एक ते दीड चम्मच घातलेला आहे, तुम्ही आपल्या चवीनुसार घालू शकता. आणि त्याच्यानंतर बघू शकता लाल तिखट घालून झालं की आपल्याला याच्यामध्ये एक एक करून सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी हळद पावडर घातलेला आहे अर्धा चम्मच. त्याच्यानंतर धनिया पावडर एक चम्मच घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ तुम्ही आपल्या अंदाजानुसार घालू शकता, कमी जास्त. आणि खूप जास्त मसाले नाही घालायचे, मी जास्त मसाले वापरले नाही आहे. तर बघू शकता आपल्याला एवढेच मसाले छान घालून घ्यायचे आहे आणि आता मस्त असं हे मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला वाटत असेल की तेल थोडंसं कमी वाटत असेल, पण तेल कमी नाही झालेलं आहे. तर जेव्हा आपल्याला हे म्हणजे ग्रेव्ही म्हणजे मसाला छान शिजून जातील तिखट मिठामध्ये, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ऑइल सोडेपर्यंत. तर बघू शकता आता आपले मसाले छान मिक्स झालेले आहेत याच्यामध्ये. तर जे याच्यामध्ये मी थोडंसं सावजी मसाला घालणार आहे. सावजीचा खूप छान असतो हा चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा या हा मसाला. तर आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं की आपले जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यामध्ये मसाला आपण वाटलेला होता त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की ग्रेव्हीला आता थोडंसं पाणी लागेल आपल्याला टाकायला. तर आपण ते मिक्सरच्या भांड्याचाच म्हणजे जे पाणी चिपकलेलं होतं मसाला त्याचाच यूज करणार आहोत आपण, तो बाहेर म्हणजे वाया घालून वाया गेला नाही पाहिजे त्याच्यासाठी. तर बघू शकता आता छान हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालून घेतलेली आहे चवीपुरती, म्हणजे भाजीला चव पण थोडीशी, कारण की मसाले असतात काही काही मसाले म्हणजे थोडीशी कडवट वाटतात, त्याच्यामुळे थोडीशी साखर घालायलाच हवी. तर याच्यानंतर मी मटार घालून घेतलेले आहे, अंदाजे अर्धा पाव हे मद मटार होते. तर आता हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
तर मटार ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. तर बघू शकता पाच मिनिटांनी छान मी प्लेट झाकून ठेवली होती आणि त्याच्यानंतर बघू शकता छान मस्त ऑइल सुटलेलं आहे आपल्या भाजीला आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि भाजीचा जो अरोमा आहे अरोमा आहे खूप सुंदर आलेला आहे. खूप सुंदर अशी भाजी झाली होती तयार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने ही भाजी. तर आता याच्यानंतर आपल्याला हे पनीरचे तुकडे जे आपण फ्राय करून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहे. तर आता मी सगळे पनीर याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने म्हणजे कशा पद्धतीने पनीर मसाला तुम्ही करता मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझी रेसिपी बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. तर आता आपल्याला थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची अंदाजे पाच ते दहा मिनटासाठी. म्हणजे पाणी याच्यासाठी टाकले की भाजी खाली करपायला नको. तर बघू शकता, तर आता आपल्याला पाच सात मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला आणि भाजी पण आपली एक नंबर अशी मस्त ग्रेव्हीदार अशी तयार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता किंवा जर अशीच भाजी तुम्हाला आवडत असेल मसाल्याची तर तुम्ही अशीच ठेवू शकता. पण आपल्याला थोडीशी ग्रेव्हीची भाजी पाहिजे आहे तर त्याच्यासाठी मी पाणी घालून घेतलेलं आहे अंदाजे एक ग्लास. तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून पण घालू शकता. तर मी थंडच पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला पाच ते दहा मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपली मस्त अशी मसाला पनीर भाजी मस्त रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जे काही मी नवीन नवीन व्हिडिओ टाकीन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आता आपल्याला याच्यामध्ये मस्त असा सांबार घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावर म्हणजे थोडासा गरम मसाला वगैरे ॲड करू शकता किंवा पनीर मसाला. पनीर मसाला टाकण्याची तर अजिबात गरज नाही, कारण की भाजीच एवढी सुंदर झाली होती तर मी पनीर मसाला अजिबात टाकलेला नाही आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली मसाला पनीर भाजी तयार आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली मसाला पनीर भाजी तयार आहे. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.